कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठी सीझन पाच मध्ये आज अनेक ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत. घरात पार पडलेल्या टास्कमध्ये सदस्यांनी दाखवलेल्या आक्रमकतेमुळे टास्क रद्द झाला. त्यातच आज पडलेल्या कॅप्टन्सी टास्कमध्ये एक नवीन ट्विस्ट सुद्धा आलाय. आज बिग बॉसच्या घरात कॅप्टन्सी टास्क पाहायला मिळणार आहे आणि या कॅप्टन्सी टास्कमध्ये राडा सुद्धा पाहायला मिळणार आहे. कॅप्टन्सीची बस असं या टास्कचं नाव आहे. घरात ठेवलेल्या खुर्च्यांवर जाऊन सदस्यांना बसायचंय. जो सीट पकडण्यात यशस्वी ठरेल तो कॅप्टन होणार आहे. पण घरात सदस्य एक वेगळाच प्लॅन डोक्यात घेऊन हा खेळ खेळणार आहेत. प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की सगळेजण कॅप्टन्सीसाठी उभे असताना पॅडी घनश्यामला कॅप्टन्सीवरून चिडवतात. त्यावर अभिजित त्यांना विचारतो की घनश्याम का कॅप्टन होऊ शकत नाही. हे ऐकून घनश्याम जाम खुश होतो. तर पॅडी म्हणतात की मी घनश्यामला गुच्चा मारेन. त्यावर घनश्याम चिडून म्हणतो की जवळच्यांनी मारलाय तो कमी आहे का. या नव्या प्रोमोवरून घनश्याम सुद्धा निकी आणि अरबाज पासून दुरावला असल्याचं दिसून येतंय. आता घरात कोण कॅप्टन होणार? घनश्याम कॅप्टन होणार का? निकी अरबाज विरुद्ध घनश्याम असा टास्क घरात रंगणार का? हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आणि तितकंच रंजक असणार आहे. आणि हे सगळं आपल्याला आजच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आजचा एपिसोड पाहायला चुकवू नका. आणि तुम्हाला काय वाटतं, घरचा कॅप्टन खरंच घनश्याम व्हायला हवा का? या व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की लिहून कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.